सर्वांनी एकदा घोषणा देते. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असणारे आपल्या पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे PSI Kshirsagar साहेब, तसेच या ठिकाणी आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य या ठिकाणी राहुल नाना पाटील, यानंतर अतुल दादा आमचे या ठिकाणी डॉक्टर दंतचिकित्सक, त्याच्यानंतर आपले सर्व उपस्थित या ठिकाणी सर्वांचं नाव घेणं आता आपल्याला वेळ कमी आहे, परंतु उपस्थित सर्व मंचांचे या ठिकाणी मी सर्वप्रथम सर्वांना या ठिकाणी तुमचं हार्दिक अभिनंदन करतो. यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित समोर बसलेले गजानन भाऊ यांच्यावर प्रेम करणारे सर्व मित्रमंडळी आणि विद्यार्थी मित्र सर्वांना या ठिकाणी मी मनापासून नमस्कार करतो. खरं तर आज ज्यांचा वाढदिवस आहे ते समाजसेवक आणि एक चांगल्या पद्धतीनं पत्रकार क्षेत्रामध्ये त्यांचं नाव लौकिक आहे, आपले गजानन भाऊ लाधे यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसानिमित्त आपण सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येने त्यांच्यावर प्रेम करणारे जमलेले. तर गजानन भाऊ यांचा जो स्वभाव आहे अतिशय संयमी आणि नम्र असा स्वभाव आहे की जे सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. आपल्या एका शेतकरी कुटुंबामध्ये त्या व्यक्तीचा जन्म झाला आणि एक ते हलाखीच्या परिस्थितीमध्ये 2-2.5 एकर जमीन, कोरडवाहू जमीन, एक साधं घर, चार बहिणी आणि एकटा भाऊ, अशा या माणसाने आपल्या जीवनामध्ये शून्यातून विश्व निर्माण केलं. याचं ज्वलंत उदाहरण काय असतं की शून्यातून विश्व निर्माण करणे म्हणजे काय? एक कमी क्षेत्रामध्ये असलेल्या माणसाने आपल्या या कृषी क्षेत्रामध्ये ठिबक सिंचन, तुळजाभवानी ठिबक सिंचन या नावाने एक छोटी त्या ठिकाणी दुकान चालू केलं आणि आज या माणसाचं मार्केटमध्ये या क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठं नाव आहे. आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाचा की जो त्यांचा व्यवहार आहे की त्यांनी आतापर्यंत या क्षेत्रामध्ये कोणाची फसवणूक केली नाही, कोणाला या ठिकाणी कोणाचा व्यवहार अडवला नाही. ज्या ज्या लोकांचे जे काय काम असेल ते एकदम व्यवस्थित पद्धतीने त्यांनी केले. आणि म्हणून गजानन भाऊ यांनी आपल्या संसाराचा गाडाही त्या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने आज स्वतःचं घर, स्वतःची जमीन, जी 2 एकर जमीन होती ती आज 8 एकर जमीन झाली, स्वतःची फोर व्हीलर, या सगळ्या गोष्टी संसारामध्ये परिपक्व झाल्यानंतर समाजसेवेसाठी या माणसाने आपल्या समाजसेवेचा वसा हाती घेतला. आणि या संसार प्रपंच सांभाळत असताना सामाजिक जे काही घटक असतात त्यामध्ये वेळ देणे, समाजासाठी आपण काहीतरी लेणं लागतो त्यासाठी समाजासाठी काहीतरी चांगलं काम करणे हा गजानन भाऊचा त्या ठिकाणी मुख्य हेतू असतो. आणि कुठल्याही सामाजिक कार्यामध्ये हा माणूस त्या ठिकाणी अग्रसर असतो. आणि म्हणून या गजानन भाऊंच्या या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण जे एवढ्या मोठ्या संख्येने जमलात, कोणी कोणासाठी या ठिकाणी वेळ द्यायला वेळ नसतो, परंतु जो माणूस काहीतरी समाजासाठी चांगलं काम करतो त्या व्यक्तीसाठी वेळ देणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि ते काम आपल्या गजानन भाऊंनी केलं म्हणून त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे.
वाढदिवसाचे मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर हा जो कार्यक्रम होता हा फार मोठ्या पद्धतीने ठेवणार होते ते. त्यांचं नियोजन होतं की या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन ठेवायचं, म्हणून त्यांनी पंजाबराव डख यांना सुद्धा आमंत्रित केलं होतं. ते पण या कार्यक्रमाला येणार होते, परंतु आता हा जो महिना आहे 28चा, त्यांना 2 दिवसापूर्वी कळा, म्हणजे त्यांच्या लक्षात आलं की आपला वाढदिवस 2 तारखेला आहे, 2 मार्चला आहे. मग त्यांना असं वाटलं 28, 29, 30 आणि मग 1, 2, परंतु हा महिना 28 असल्यामुळे ती सगळे जमलीन झाले आणि चंद्रकांत भाऊंनी सांगितलं की तुमच्या वाढदिवसाला 2च दिवस बाकी आहे. आणि मग या 2 दिवसामध्ये फक्त काल आणि परवा या 2च दिवसामध्ये एवढं सर्व नियोजन या ठिकाणी जे जे काही त्या ठिकाणी बोलवता येईल आणि म्हणून त्यांनी शेतकऱ्यांशी संपर्क साधला, परंतु जे काही शेतकरी मार्गदर्शक होते ते येऊ शकले नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी डॉक्टरांचं शिबिर ठेवलं. म्हणून या कार्यक्रमासाठी दंत चिकित्सक म्हणून आपले या ठिकाणी पिंपळगाव हरेश्वर सानी हॉस्पिटल संचालक या ठिकाणी आलेले आहे. त्याच्यानंतर मशीनद्वारे तपासणी करण्यासाठी डॉक्टर नाईक पण या ठिकाणी आलेले आहे. आणि हे दोन्ही डॉक्टरांनी सेवा देण्यासाठी विनामूल्य की त्यांचा बहुमोल वेळ या कार्यक्रमासाठी या ठिकाणी दिलेला आहे. आपल्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या नावाने जोरदार टाळ्या वाजवा. दीपक सदस्य मधुभाऊ यांचं या ठिकाणी आगमन बरोबर. तर गजानन भाऊंनी या ठिकाणी थोडक्यात सांगायचं की शून्यातून विश्व निर्माण केलं आणि हे करत असताना आपले जे पत्रकार परिसर, आपल्या पत्रकार क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं नाव लौकिक केलं आणि स्वतःचा प्रपंच सांभाळत असताना समाजसेवेचा त्या ठिकाणी त्यांनी वसा घेऊन की आपल्याकडूनही आपण काहीतरी लोकांना दिलं पाहिजे म्हणून त्यांनी शाळेच्या मुलांसाठी की जे 1 नंबरना 2 नंबरना पास होतात त्यांच्यासाठी या ठिकाणी त्यांनी गोल्ड मेडल पण या ठिकाणी ठेवलेलं आहे की जेणेकरून मुलांना चांगलं प्रोत्साहन मिळालं पाहिजे, मुलांची प्रगती झाली पाहिजे, त्यासाठी त्यांचा त्या या माध्यमातून हेतू होता. रक्तदान शिबिर, सॉरी, रक्त तपासणी शिबिर सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी ठेवलं की जेणेकरून आपण रक्त तपासणी जर बाहेर गेलो तर खूप मोठी फी भरावी लागते, परंतु आपल्या सर्व सामान्य माणसाला याचा काहीतरी चांगला लाभ झाला पाहिजे या उदात्त हेतूतून या माणसाने हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आणि या कार्यक्रमाला त्या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल तुमचाही मनापासून मी आभार मानतो. आणि गजानन भाऊला भावी आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद, भरभराटी यश मिळो, त्यांची दिवसेंदिवस अशी प्रगती होत राहो अशी मी या ठिकाणी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.